करावा विचार. तुम्ही 10:30 पर्यंतच बसणार आहेत ना बाबा? वा, 11 लोक आणि दोघं पती पत्नी आलेत म्हणून 11 लोक सांगतायत. विठाला विठाला. विचार हाच हाच विचार आणि हाच तारणारा विचार. तरावया पार भवसिंधू हाच विचार क्षणोक्षणी करावा. 7व्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण परमात्मा याला माया नदी म्हणतात आणि इतकी भयानक आहे ती त्यांना पूर्णतः समर्पित झाल्याशिवाय, पूर्ण शरण गेल्याशिवाय आपण पार होऊ शकत नाही. जो मज होय अनन्य, कसा शब्द आहे? जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण. बाकी मग किती गोड ओवी ज्ञानोबारायांची, येथ एकच लीला तरले जे सर्व भावे मज भजले. मग बाकी जे स्वतःच्या बाहुबलाने तरण्याचा ज्यांनी प्रयत्न केला ते बुडाले तयाचा मुडना मार्ग. आणि म्हणून जर तसं असेल तर मग हे केलेलं का फायद्याचं ठरणार नाही. म्हणून ईश्वराला समर्पित होऊन परमात्म्याला शरण जाऊन आहा अखंड त्यांचं भजन करणे हे सुद्धा पार करणार आहे. म्हणून तरावया पार भवसिंधू याच्यासाठी हा एक विचार करावा. कोणी योगाच्या माध्यमातून तरावया पार भवसिंधू हा विचार करतात, कोणी कर्माच्या माध्यमातून तरावया पार भवसिंधू हा विचार करतात, कोणी उपासनेच्या माध्यमातून तरावया पार भवसिंधू हा विचार करतात. परंतु या कलियुगामध्ये, या वर्तमानामध्ये एकच उपाय पार करणारा आहे. मुखी नाम हाती मोक्ष.
नाम हाती मोक्ष.
काही लोक बोलतात, श्रवण करणारे सुद्धा त्यांच्या मनात येत असेल की हा विचार क्षणोक्षणी करायला सांगतायत, आम्ही जर 40 वर्षानंतर केला तर, आम्ही 50 वर्षानंतर केला तर, नाही तर अजून 10-5 वर्ष आमचे शिल्लक आहेत आयुष्यातले. तुम्ही सांगतात ना पुराणातले उदाहरणं, जडभरत राजा हरणी गर्भा गेला आणि खरे की नाही, एक हा विचार सांगतात, दुसरा एक विचार सांगतात, खटवांग राजाचा एक तास उरला खटवांग रायासी भाग्यदशा कैची प्राप्त झाली. बिचारा 21 म्हणजे एवढं वैभव सोडून गंडकीच्या तीरावर गेला, तो हरणाच्या गर्भात गेला आणि या बाबाला एकच तास उरला आणि याला भाग्यदशा प्राप्त झाली. मग एवढं करण्यापेक्षा एकच तास शेवटच्या क्षणाला भजन करू. पुन्हा श्रवणे परीक्षिती तरला भूपती, 7 दिवसा मुक्ती झाली तया, महाभागवत करुणी श्रवण, सर्वांगाचे अंग कान केले त्याने. मग असं जर असेल तर मग 7 दिवसात एकाच तासात जर मुक्ती भेटत असेल आणि तुम्ही सांगता क्षणोक्षणी हाची करावा विचार, मग हे बरं का हे बरं? त्यांचं भाग्य होतं, भाग्यवान होते म्हणून बाबा, नाहीतर असं आहे. दुसरं चरण,
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. भविष्य खातो काळ सावधान, भविष्य खातो काळ सावधान, भविष्य खातो काळ सावधान, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
आज चाले म्हणणारे सुद्धा फार एकरूप झालेत आणि म्हणून त्यांना तशाच चाले आठवत आहेत, ते अभंग असेच एकरूप झालेले दिसत आहेत. कारण कीर्तनकारच मरणाच्या दारापर्यंत पोहोचल्यासारखा उभा आहे आणि त्यामुळे मला काही टेन्शन नाही. मला जर अशा जागेवर जर आलं ना, मी तर भाग्यवान समजेल, पण येणार नाही ते, ते रस्त्यावर येईल, येणार तर नाही एवढं. मरण माझे मरून गेले अशा भूमिकेतले तुकोबाराय आपण कुठे लागतो ना, पण त्यांच्या अभंग जर आपण गायले तर आपल्याला तिथपर्यंत का होईना पोचता येईल. जास्त विचार करू नये असं लोक म्हणतात. काय काय बेकार आहेत, काय म्हणतात, जास्त विचार करू नये. पिले पिले ओ मोरे जानी, पिले पिले ओ मोरे राजा. विचार करा. अरे बाबा, बडे भाग मानुष तनु पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथनी गावा, साधन धाम मोक्ष करनावा, पायीन पर लोक सवारा, बडे भाग मानुष तनु पावा. बरं का दासोपंत महाराज, जरी तुमच्याकडे शिक्षणाचा अभाव असेल पण ज्ञानोबारायांची कृपा आहे, तुकोबारायांची कृपा आहे, तुम्ही गाथा सुंदर वाचता. काही लोकांच्याकडे उंच उंच म्हणतात ना त्याला, उच्च शिक्षित येत ते, पण गाथा अजिबात आपल्याला आवडत नाही. समजून गेले, पाप केलं त्याने मागच्या जन्मात.
इकडे रे, इकडे किती गोड पोरगा दिसतो तू. असा आहे. त्याला बोलवण्याचं मागचं कारण आहे, या वयात त्याच्याकडे तुळशी माळा, याच्यापेक्षा भाग्यवान काय? आणि तुम्हाला वाटत असेल तर मी दाखवून देतो. पहा, कंठी मिरवा तुळशी पाहिली तुम्ही? तुम्ही आहेत ना? आहे. वा वा, म्हणजे संस्थेतले लेकरं आहेत असं वाटतं मला. का विचार करावा आणि का पुन्हा विचार करावा आणि का लवकर विचार करावा, त्या मागचं कारण आहे. हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, आणि पुन्हा हा देह याच्याद्वारा का विचार.